बघा, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर 1:2 आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर किती असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न काय? दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर 1:2, तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न अवघड असेल का असा गैरसमज तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. एकदम सोपा असा प्रश्न आणि या पद्धतीचे अनेक प्रश्न या अगोदर आपण सोडवलेत. लक्ष द्या, एक गोष्ट इथं ध्यानात ठेवा, दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे दोन वर्तुळांच्या त्रिज्यांच्या गुणोत्तराच्या वर्गा एवढे असते. प्रश्नामध्ये दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर दर्शवलं आणि वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर विचारलं. प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठीची साधी आणि सोपी गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लिहून घ्या. दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर विचारलं असेल तर हे दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलेल्या दोन वर्तुळांच्या त्रिज्यांच्या गुणोत्तरांच्या वर्गा एवढं असते. मग इथं दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर दर्शवलं 1:2, याचा वर्ग करा या गुणोत्तराचा. इथं वर्ग, इथं वर्ग, एकचा वर्ग 1 आणि दोनचा वर्ग 4. या दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर 1:4 असेल. ही फक्त साधी गोष्ट लिहून घ्या, पक्की पाठ करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 1:4 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.